इकडे शूज दे ना डॅडीचे. शूज दे, शूज. शूज कुठे? डॅडीला घालून शूज दे, चल.
हाय फ्रेंड्स, परी आता तिच्या डॅडीचे शूज देत आहे.
आणि शूज आण. डॅडीचे शूज दे.
तर दररोज तिचे पप्पा बाहेर जाताना ती शूज काढून देते, सर्व वस्तू देते पप्पाच्या आठवणीनं.
ते आहेत का डॅडीचे शूज?
तर दारात बापाची चप्पल असली की घराला शोभा येते, घराला घरपण पण येतं.
दे. अजून एक दे ना, अजून एक शूज आण, जा. अजून एक शूज आण.
तर ती एकच चप्पल घेऊन आली होती शूज, आता पुन्हा दुसरी जाऊन आणली.
आण पटकन. गॉगल कुठे ठेवला? गॉगल दे ना, गॉगल.
आता परी गॉगल आणायला चालली, गॉगल घेऊन देते पप्पाला.
चावी दे, चावी. गाडीची चावी आण ना, गाडीची चावी पप्पाची.
चिमुकल्या पावलांनी गाडीची चावी लुटूत लुटूत चालत देती.
दे दे इकडं. आणि पैसे कुठे? पैसे आण बरं, पैसे आण, पैसे आण, पळ पटकन आण पैसे. दे ना पैसे, पैसे. हा जा तिकडे बेडवर पैसे ठेवले डॅडीने, जा जा बेडवर पैसे घेऊन ये पण.
आता चालली परी पैशाचं पॉकेट आणायला तिच्या पप्पाचं.
जा पैसे,
<laughs> तर हसतीये.
कुठे
जा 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 पैसे दे डॅडीचे, चल
तर बरोबर ती पॉकेट कुठे ठेवलंय तिथून पॉकेट घेऊन येणार, पण मम्माला बिलकुल देणार नाही.
मला दे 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 दे, मम्माला देणार. दे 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 दे, मम्माला दे.
आता मम्माने पॉकेट मागितलं तरी देणार नाही.
चल.
आता बरोबर ती पैसे काढणार आणि मम्माला फक्त दाखवणार.
पप्पाची आली, चल पटकन चल आणि इकडं. अच्छा, अयो दे दे, चल चल, दे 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 पैसे दे, चल. हा दे वॉलेट दे, दे इकडं. Thank you तुम्हाला, thank you तुम्हाला, welcome welcome. Bye bye कर गाडी, चल बाय बाय. चल इकडे, बाय बाय. चावी गॉगल घेतला, चल मग बाय कर. पिप्पा दे ना, पिप्पा पिप्पा, बाय बाय. पिप्पा पैसे ठेवून दिले, हा शूज पण घातले. अजून अजून काय राहिलं डॅडीचं? अजून काय राहिलं? चल आता बाय कर, बाय कर, बाय कर, बाय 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 बाय.
बाप पाय रोवून उभा असतो तेव्हा लेक आभाळ शिवते.
हा बाय,
दादाचे बाय कर पप्पाला.
त्याप्रमाणे बाप लेकीचं नातं वेगळंच असतं.
इथून कर. हा चल.
चल लतू बाय कर, बाय बाय. शिव पिप्पा दे, पिप्पा दे, हा दे दे पिप्पा दे दे,
थांबा थांबा दोन हा
जाऊपर्यंत परी पप्पाला बाय बाय करते, फ्लँकीज देते, खाली 2-4 पायऱ्या उतरते, पण देते.
हा बाय शिव
दररोज हेच रुटीन असतं. हे बापलेकीचं प्रेम अतूट असते, ते प्रत्येक बापलेकीवर
बाय. अजून द्यायचा दे.
टेक केअर म्हण, टेक केअर.
बापलेकीचं असतं. तसं आमच्या परीचं आणि तिच्या पप्पाचं पण आहे.
Bye, take care. Shiv तू कर, तू कर, झालं, संपा.
लहानपणी कसे लेकरं खूप गोड असतात. म्हणतात ना, लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. तसं हे आमचं फुल आहे क्यूटस, सर्वांना आवडतं.
बाय कर, बाय कर, चल इकडे कर, बाय कर.
जाऊपर्यंत पप्पाला बाय बाय.
नमस्कार कर, चल.
पप्पा गेले तरी बाय बाय.
नमस्कार कर.
नमस्कार सर्वांना.
ओके.